Ajit Pawar आंना जनाची नाही तर मनाची ठेवा अशा शब्दात राधाकृष्ण विखे पाटलांनी सुनावलं होतं. वर्षभरापूर्वी साखर कारखाना संघाच्या बैठकीतला घडलेला प्रकार त्यांनी Dharashiv मधील जाहीर सभेत सांगितला. तर विखे पाटलांचा काहीतरी गैरसमज झालाय असं Ajit Pawar आंनी म्हटलंय.
आज कारखानदारी आपल्या राज्यातली इथेनॉलच्या धोरणामुळे टिकली का नाही? हो, टिकली. कोणामुळे टिकली ती? ज्या आदरणीय प्रधानमंत्र्यांनी हे धोरण आणलं म्हणून टिकली. त्यांचे फोटो तुमच्या वार्षिक अहवालात आहेत का? नाही. अभिनंदनाचा ठराव तुमच्या वार्षिक सभेत केला का? नाही केला. तर एवढी तरी तुम्हाला जनाची मनाची जॉब म्हटलं, मी त्यांच्या समोर सांगितलं की ज्यांनी आपल्याला जीवदान दिलं त्याचं तरी आठवण ठेवा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काहीतरी राधाकृष्ण विखे पाटलांचा गैरसमज झालेला दिसतो. मी राधाकृष्ण विखे पाटलांना विचारीन, मी असं कधीच सांगितलेलं नाही. तुम्ही पण मला इतके वर्ष ओळखता. इथेनॉलला मोठ्या प्रमाणावर पेट्रोलमध्ये मिक्स करायला परवानगीचं बंधन हे केंद्र सरकारने आणल्यामुळं कारखानदारीला त्याच्यामध्ये मदत झाली. त्याच्यामुळं ते सगळं श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि गृहमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेबांना जातं, ते मी मान्यच करतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.